नमस्कार मित्रांनो, ट्राय this by Preeti या आपल्या चॅनलवर आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सणाचं, आनंदाचा आणि प्रकाशाचा उत्सव म्हणजे दिवाळीचा उगम आणि तिचं खरं महत्त्व. दिवाळी म्हणजे केवळ दिवे आणि फराळ नव्हे, तर आपल्या संस्कृतीचा, श्रद्धेचा आणि एकतेचा दीपोत्सव आहे. दिवाळीचा उल्लेख अनेक पुराणात सापडतो, पण सर्वात प्रसिद्ध कथा आहे भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून अयोध्येत परत येण्याची. त्यावेळी अयोध्यावासियांनी शहरात दिव्यांची रोषणाई केली आणि त्या दिवशीच सुरुवात झाली दीपावलीची परंपरा. काही ठिकाणी असंही मानतात की या दिवशी भगवान विष्णूने लक्ष्मी देवीचा वि विवाह केला आणि विष्णूने लक्ष्मी देवीचा विवाह केला आणि म्हणून लक्ष्मीपूजनाची परंपरा रूढ झाली. तर काही ठिकाणी राजा विक्रमादित्याने विक्रम संवत कालगणना याच दिवशी सुरू केली. म्हणजे दिवाळी फक्त धार्मिक नव्हे तर इतिहास, संस्कृती आणि सामाजिक एकतेचं प्रतीकसुद्धा आहे. दिवाळीच्या पाच दिवसामध्ये प्रत्येक दिवसाचं आपलं खास महत्त्व असतं. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज. प्रत्येक दिवस आपल्याला वेगवेगळ्या भावना शिकवतो. कृतज्ञता, श्रद्धा, परिश्रमाचं फळ आणि नात्यांची ऊब. दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, दुःखावर आनंदाचा विजय आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय. म्हणूनच दिवाळीच्या दिवशी आपण आपली घरेच नव्हे तर आपली मनही उजवळ उजळायला हवी. दिव्यांच्या या प्रकाशात आपण एकमेकांना माफ करतो, प्रेमाने भेटतो आणि नव्या उमेदीनं आयुष्याची सुरुवात करतो. तर मित्रांनो, ही होती दिवाळीच्या उगमाची अगदी छोटी महत्त्वाची सुंदर गोष्ट. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वसुबारस कथा आणि पूजा पद्धत, दिवाळीचा पहिला दिवस आणि त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पुढील दिवाळी विशेष भाग तुम्हाला लगेच कळेल सबस्क्राईब केलं तर. आणि माझ्याकडून दिवाळीच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपलं आयुष्य दिव्यांच्या प्रकाशासारखं उजळो ही श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.